आत्ताची या घडीची सर्वात महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग न्यूज बीड जिल्ह्यातून आहे. खंडणीच्या गुन्ह्यात आरोपी असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे नेते वाल्मिक कराड यांना पुणे सीआयडी संपूर्ण अटक केलेली आहे. त्या ठिकाणी पुणे सीआयडीला शरण आल्यानंतर वाल्मिक कराड यांना त्या ठिकाणी सीआयडीनं ताब्यात घेतलेला आहे आणि आज संध्याकाळपर्यंत ते केज पोलीस ठाण्यात त्या ठिकाणी आणलं जाणार आहे. तत्पूर्वी त्यांची बीड येथे चौकशी होईल आणि त्यानंतर केज येथे त्या वाल्मिक कराड यांना आणण्यात येणार आहे. ते स्वतः शरण येत असल्याचा व्हिडिओ त्यांनी अगोदर या ठिकाणी प्रसार माध्यमांना पाठवलेला होता आणि त्यानंतर बरोबर बाराच्या दरम्यान त्यांनी त्या ठिकाणी आत्मसमर्पण पुणे सीआयडी समोर केलेलं आहे. आत्ताची या घडीची सर्वात महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग न्यूज, वाल्मिक कराड हे पोलिसांना शरण आलेले आहेत आणि पुणे सीआयडीच्या ताब्यात ते आता सध्या त्या ठिकाणी आहेत आणि या घडीला सर्वात महत्त्वाची मोठी बातमी आहे. गेल्या एकवीस दिवसापासून वाल्मिक कराड हे फरार होते. अकरा डिसेंबर रोजी त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा केज पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आलेला होता. तेव्हापासून वाल्मिक कराड हे फरार होते आणि त्यामधल्या काळामध्ये त्यांची संपत्ती असेल किंवा त्यांच्याशी जी संबंधित लोक आहेत त्यांची चौकशी या गेल्या आठवड्यामध्ये करण्यात आलेली आहे. वाल्मिक कराड यांचा ठावठिकाणा सातत्यानं घेण्याचा प्रयत्न सीआयडीनं केलेला होता, परंतु स्वतः वाल्मिक कराड यांनी पुणे येथून एक व्हिडिओ प्रसार माध्यमांना शेअर केला आणि त्यात सांगितलं की मी स्वतः आज सीआयडी समोर शरण जाणार आहे आणि त्या अनुषंगानं ते स्वतः पुणे सीआयडी समोर शरण गेलेले आहेत आणि आज संध्याकाळपर्यंत वाल्मिक कराड यांना बीड येथे आणलं जाणार आहे. बीड येथे आणल्यानंतर त्यांची चौकशी होईल आणि त्यानंतर केज पोलीस स्टेशनला आणल्यानंतर त्या ठिकाणी सुद्धा कराड यांची चौकशी होणार आहे आणि या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराड हे आरोपी आहेत. वार्ता न्यूज करिता परमेश्वर गित्ते, बीड.